नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे आताची मोठी बातमी, राज्य कर्मचाऱ्यांसाठी शासनाचा मोठा निर्णय, दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शासनाने घेतला मोठा ऐतिहासिक निर्णय. शासनाच्या कोणत्या विभागाने शासन निर्णय घेत घेतला आहे? शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचा समावेश केला आहे? शासन निर्णयाच्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे की तोटा होणार आहे? हा निर्णय निर्गमित करण्याची गरज होती काय? या संदर्भामध्ये उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहूया. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करणार आहोत. तर चला शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी, शालेय शिक्षण विभागाचा ऐतिहासिक महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित. शालेय शिक्षण विभागाने आठ नोव्हेंबर दोन हजार बारा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील सर्व माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे व प्रमाणपत्रे तपासण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी त्याची जबाबदारी प्रामुख्याने प्राचार्य व मुख्याध्यापक यांच्यावर सोपवली आहे. त्यासाठी शासनाने तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतही देण्यात आली आहे. या मुदतीच्या काळात सर्व कागदपत्रे तपासण्याची जबाबदारी शासन करणार आहे आणि या सर्व कागदपत्राची पडताळणी केल्यानंतर वैयक्तिक मान्यता शालार्थ आयडीतील बोगसगिरी समोर येईल असा सरकारचा महत्त्वाचा हेतू आहे. शालार्थ प्रणालीतील वेतन घेणाऱ्या सर्व शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे शालार्थ प्रणालीत अपलोड करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. सर्व कागदपत्रे डिजिटाइज केली जाणार आहे, म्हणजे डिजिटल केली जाणार आहे. सात जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी दिलेल्या सर्व शालार्थ I D म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील वैयक्तिक मान्यता आदेश, खाजगी शालार्थ I D आदेश, खाजगी व्यवस्थापनाच्या नियुक्तीचे आदेश व कर्मचारी रुजू अशी सर्व कागदपत्रे त्या पोर्टलवर संबंधित शाळा कॉलेजच्या मुख्याध्यापक व प्राचार्य यां प्राचार्य यांनी अपलोड करायची आहेत. दरम्यान सात नोव्हेंबर दोन हजार बारा ते अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा या काळातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे खाजगी व्यवस्थापनाचे आदेश, कर्मचारी रुजू अहवाल व वैयक्तिक शासन मान्यता ही कागदपत्रे द्यावी लागणार आहे. यातून ज्या कागदपत्रांची तफावत आढळली किंवा बनावटगिरी आढळली अशा कर्मचाऱ्यांवर या बाबतीत त्यांच्यावर शासनातर्फे फौजदारी गुन्हा दाखल केला जाणार आहे. अशा कर्मचाऱ्यांवर निलंबन किंवा फौजदारी देखील कारवाई होऊ शकते. आणि जर फौजदारी गुन्हे दाखल केले जाणार असल्यामुळे या संदर्भामध्ये सात नोव्हेंबर दोन हजार बारा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता, नियुक्ती आदेश आणि शालार्थ I D अशा सर्व कागदपत्रे तपासली जाणार आहे. त्यावेळी बोगस कागदपत्रे आढळले किंवा कोणी वेतन घेत घेत असल्याचे दिसून आल्यास किंवा आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले जाणार आहे. सप्टेंबर पासून प्रत्येक कागदपत्राची तपासणी सुरू होईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत आपण विस आनंदाने राहणे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद. Thank you very much.